अहमदनगर जिल्ह्याच्या उत्तर भागाला वरदान ठरलेलं भंडारदरा धरण दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास भरलं असून 11,060 दशलक्ष घनफूट क्षमता असलेलं हे भंडारदरा धरण दुपारी भरल्याचं कार्यकारी अभियंता किरण देशमुख यांनी जाहीर केलं. सध्या भंडारदरा आणि 26,000 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पर्जन्यवृष्टी सुरू असल्यानं या दोन्ही धरणांसह निळवंडे धरणातील पाणीसाठा वेगानं वाढतोय. तसेच वरुणराजा धोधो कोसळत असल्याने अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगातून शेकडो धबधबे फेसाळत कोसळत आहेत. रंधा फॉल, नेकलेस फॉल पाहण्यासाठी पर्यटकांनी सध्या मोठी गर्दी केली आहे. डोंगर रांगातून पुढे नदीपात्राकडे जाणारे ओढे सध्या नयनरम्य बनले आहेत. पाणलोट क्षेत्रातील जोरदार पावसामुळे सकाळी 6 वाजता मुळा धरणात 14,783 दशलक्ष घनफूट, भंडारदरा धरणामध्ये 10,285 दशलक्ष घनफूट, निळवंडे धरणामध्ये 5,431 दशलक्ष घनफूट तर आढळा धरणामध्ये 705 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा आहे. जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीपात्रातून 61,138 क्युसेक, भीमा नदीपात्रातून 60,000 क्युसेक तर मुळा नदीपात्रातून 10,342 क्युसेक वेगानं पाणी पुढे सरकत आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये सर्वत्र समाधानकारक पाऊस पडत असल्याने उत्तर भागातील शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण आहे. तुलनेनं दक्षिण नगर जिल्ह्यात अजूनही पावसानं पाठ फिरवलेली असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. News reporter Nitin Shelke, S9 media, Akole.